गाव शिवपांढर, काळी शिवार माती आणि आज काळ्या भुईवरती प्रेम करणाऱ्या असंख्य प्रेक्षकांना प्रथमतः स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. खरं तर आजचा हा आपला व्लॉग फार आगळा वेगळा व्लॉग असणार आहे, कारण शेतकऱ्याच्या खर्च धन, संपत्ती आणि सोनं काय असेल ना, तर त्याच्या दारात असणारी जनावरं, शेळ्या, मेंढ्या. खरं तर आयुष्यात येऊन देवाला काय साकडं घातलं असेल पहिल्यांदा आणि काय नवस बोललो असेल ना, तर आमच्या दावणीला ज्यावेळेस काहीच नव्हतं त्यावेळी आमची राणी होती. आता ती 19 वर्षांची झाली आणि ती आजही आमच्या दावणीला आहे. पण तिचं 13वं वेत होतं आणि बंदीच्या काळात बैलगाड्यांची ज्यावेळी बंदी होती त्यावेळेस बरीचशी जनावरं आपल्या दावणीला खोंड होऊन गेली, पण कालवडच होत नव्हती. आणि मग असं म्हणतात ना की जावपं मोडल की काय, म्हणून मामांना साकडं घातलं की आमच्या दावणीला एकतरी कालवड होऊ दे. आणि शेवटच्या वेताला तिला कालवड झाली. तिचा जन्म झाला 17 जुलै 2021ला आणि आज तिचा वाढदिवस आहे. खरं तर हा वाढदिवस आपण साजरा का करतोय, तर आज ती 4 वर्षांची झाली आहे आणि घरातला एक सदस्य म्हणून आपण तिच्यावरती जीवापाड प्रेम करतो. खरं तर आमच्या दारात 4 जनावरं आहेत, त्यातली सगळ्यात लाडाची म्हटलं तर आमची मुकरण, आणि म्हणूनच आपण तिचा जन्मदिवस अनोख्या पद्धतीने साजरा करणार आहे. औक्षण करण्यासाठी आपण नेहमी घेतो तेच घेतलंय, पण आपण केक आणला नाही, तर बाजरीची आत्ता बनवलेली ताजी भाकरी आणि गूळ मिक्स केले आणि हेच तर खऱ्या अर्थाने तिच्यासाठी सगळ्यात मोठा केक असणार आहे. आणि चला तर मग साजरा करूया आपल्या मुकरणीचा जन्मदिवस. थांब थांब शांत. जन्मदिवाच्या दिनाच्या हार्दिक शुभेच्छा तुला. आता आमची सुकरी मुकरण 4 वर्षाची झाली आज. जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.